खालचे खालचे बोलू नका काही सगळ्यांना हॅलो सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे इथे या ठिकाणी प्रेस होती कृपया खाली असलेल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी बोलू नये शांतता साहेब आजपासून तुम्ही आरक्षण बचाव यात्रा सुरू करतायत खऱ्या अर्थानं आरक्षण धोक्यात आलेलं आहे का ओबीसीचं एससीचं एसटीचं ओबीसीच धोक्यात आलेलं आहे एस सी एस टीच नाही मी बघाशी जसं म्हटलं की मागच्या लोकसभेमध्ये एकतीस मराठा समाजाचे असणारे खासदार निवडून गेलेत ही असणारी परिस्थिती आहे आणि आत्ता आपल्याला असणारे दिसतंय की शरद पवारांचं वक्तव्य आहे की दोनशे पंचवीस समाजाचे उमेदवार निवडून येतील ही माझ्या अंदाजानं धोक्याची घंटी आहे वरच सरकार जे आहे ते बावीस मतावरती टिकून आहे आणि खाली असणार जे आहे दोनशे पंचवीस जर आलं तर ओबीसीचं आरक्षण संविधानिक आहे याच्याबद्दल दुमत नाही पण ते संविधानचा हिस्सा झालेला नाही जे जा भाग झालेला नाही म्हणजे शेड शेड्यूल का शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याची यादी जी जोडण्यात आलेली आहे तशी ओबीसीची यादी जोडण्यात आलेली नाही ती जोडावी म्हणून आम्ही असणारा एकोणनव्वद साली काँग्रेस आणि त्या काळचं बी जे पी यांच्याकडे शिष्टाचार केला होता वी पी सिंग पंतप्रधान असताना पण ह्या दोघांनीही त्यावेळेस नकार दिला आणि म्हणून जी आर काढून ते आरक्षण देण्यात आलं इंदिरा साहनीच्या माध्यमातून आरक्षण देणं हे वैध आहे की नाही याबद्दल तपासण्यात आलं आणि कोर्टाने निर्णय दिला की ते संविधानिक आहे कॉन्स्टिट्युशनल आहे पण जी आरच्या माध्यमातून देणं संविधानिक आहे का हा अजून प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे आणि त्याच्याच बद्दल आता असताना अप्रत्यक्षातपणे चर्चा केली जाते आणि मग मी जसं म्हटल्याप्रमाणे या जी आरला सुद्धा स्थगन मिळू शकते आणि स्थगती मिळाली तर आरक्षण थांबतं हे आपल्याला माहीत आहे तेव्हा ओबीसीचं आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून आम्ही सर्व ओबीसीना असणारं म्हणतोय की या विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसी समाजातले उमेदवार हे विधानसभेमध्ये गेले पाहिजेत देवाद जे जो ओबीसी कार्यकर्ता ज्या ज्या पक्षात आहे त्यांनी त्या त्या पक्षामध्ये लढलं पाहिजे भांडलं पाहिजे उमेदवारी मिळवली पाहिजे आणि शंभरचा आकडा ओबीसीचा गाठला पाहिजे आता लोकांनी आहे

ओबीसीचं आरक्षण हे ओबीसी नच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आमचे असणारे प्रयत्न त्या ठिकाणी था चाललेले आहेत धरंगे पाटील यांची जी मागणी आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती निकाल दिलेला आहे त्याच्यावरती पुन्हा भाष्य करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आम्ही ते सगळं म्हणालोय की ओबीसीने आता स्वतःच टार्गेट ठरवलं पाहिजे आणि ओबीसीचं टार्गेट हे असलं पाहिजे की मनोज जळांगे पाटील यांच्या यांची मा मागणी जो राजकीय पक्ष विरोध करेल तो आपला पक्ष अशी भूमिका ओबीसीने घेतली पाहिजे मंडल आयोग लागू करणारे विश्वनाथ प्रताप सिंग प्राईम मिनिस्टर असताना एकोणनव्वद साली त्यांनी लागू केलं ला। ते लागू केल्यानंतर त्याच्यातले उरलेले जे भाग होते की राज्यामध्ये सुद्धा ते लागू व्हावे शरद पवारांचं एवढंच ते कॉन्ट्रीब्युशन आहे की महिलांचं आरक्षण त्यामध्ये इन्क्लूड करावं हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही कोणालाही पाठिंबा काढलेला नाही त्याच्यामुळे तुमचा प्रश्न चुकीचा आहे प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये भेटायला गेलो त्यावेळेसही मी म्हणालो होतो तुम्ही पुन्हा वाचा आणि मग तुमचा प्रश्न फ्रेम करा आम्ही का कुठलंही कार्य करतो त्यावेळेस राजकीय दृष्टिकोन ठेवून करत नाही समाज हिताचा आम्ही असणारा बघतोय आज अनेक गावांमध्ये दोन तट पडलेले आहेत एक ओबीसीचा तट पडलेला आहे आणि एक मराठा समाजाचा तट पडलेला आहे राजकीय तट हे समजू शकतो पण राजकीय तट हे हे संघर्षामध्ये उतरू नये एवढंच फक्त आम्ही त्या ठिकाणी पाहतो भूमिका काय घ्यावी काय न घ्यावी हा त्यांचा अधिकार आहे त्यांनी राजकारणात उतरावा तुम्ही थँक्यू व्हेरी मच पुण्यात पुण्यात पाऊस झालेला आहे थँक्यू